आपण पाहत आहात दैनंदिन जीवनातील ताज्या घडामोडी News Junction सोबत. बातमी आपल्या लोकहिताची. 16 वर्षीय मुलगी गर्भवती आढळल्याने खळबळ. अल्पवयीनांवरील वाढत्या घटनांमुळे नागरिकांमध्ये चिंता. महाड परिसरातून एक चिंताजनक घटना समोर आली आहे. मिळालेल्या माहितीनुसार दोन अल्पवयीन मुलांमधील ओळख आणि मैत्री पुढे वाढत गेली आणि काही दिवसांपूर्वी मुलीची तब्येत बिघडल्याने तिची तपासणी करण्यात आली. वैद्यकीय तपासणीत ती 6 महिन्याची गर्भवती असल्याचे स्पष्ट झाले आहे. यानंतर परिसरात मोठी खळबळ उडाली आहे. परिवाराकडून देण्यात आलेल्या माहितीनुसार पीडित मुलगी आणि आरोपी मुलगा दोघेही अल्पवयीन आहेत. कुटुंबियांनी दिलेल्या तक्रारीत काही गैरप्रकार घडल्याचं संशय व्यक्त करण्यात आला आहे. तब्येत बिघडल्याने मुलीला तातडीने अलिबाग जिल्हा रुग्णालयात हलवण्यात आले असून तिची आरोग्य स्थिती तपासली जात आहे. या प्रकरणी Mahad MIDC Police ठाण्यात POCSO कायद्यांतर्गत गुन्हा नोंद करण्यात आला आहे आणि तपास सुरू आहे. या घटनेचा तपास महाड उपविभागीय पोलीस अधिकारी शंकर काळे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक जीवन माने करीत आहेत. या प्रकारच्या घटना वाढत असल्याचे महाड परिसरात अल्पवयीन मुलांवरील गुन्ह्याविषयी गंभीर चिंता व्यक्त केली जात आहे. नागरिकांनी अशा घटनांना आळा बसावा यासाठी अधिक कठोर पावले उचलण्याची मागणी केली आहे. तसेच समाजामध्ये जागरूकता वाढवणे, मुलांच्या संगोपनात अधिक दक्षता घेणे आणि सुरक्षित वातावरण निर्माण करणे यावरही भर दिला जात आहे. अशाच राज्य आणि देशातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आपल्या News Junction चॅनलला लाईक, सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करा.